तिकडे निवडणुकीच्या आधी मुंबई पालिकेतील शिवसेनेचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणणाऱ्या भाजपनं आता आकडे हाती येताच भाषा बदलायला सुरुवात केली आहे. मुंबईमध्ये शिवसेना भाजपला एकत्र येण्यावाचून पर्याय नसल्याचं खुद्द भाजपचे नेते आणि केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. माझाला दिलेल्या एका एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत ते बोलत होते. दरम्यान सामनाच्या भूमिकेवर सुद्धा त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मुंबईमध्ये भाजपला ब्याऐंशी तर शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे बहुमताच्या एकशे चौदा या आकड्यापासून दोन्ही पक्ष बरेच दूर आहेत. यामुळे आता सत्ता स्थापनेसाठी सेना भाजप एकत्र आल्यास महापौर पदाचं गणित कसं जुळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. नितीन गडकरी ABP माझाशी बोलताना काय म्हणाले पाहूयात.
आणि निवडणुकांच्या आधी जे बोलल्या जातं ते गंभीरतेने घेतल्या जात नाही. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांच्या विचाराच्या आधारावर कुठली मतभिन्नता नाही आहे. हिंदुत्वाच्या आधारावर आमच्या दोघांमध्ये वैचारिक एकमत आहे आणि त्यामुळे आज निवडणुकानंतर परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की दोघांना एकमेकाशिवाय पर्याय नाही अशी स्थिती आहे. परंतु याबाबतीत अंतिम निर्णय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना घ्यायचा आहे. पुन्हा एकदा महाराष्ट्राचं, मुंबईचं हित लक्षात घेऊन दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी जर मला वाटतं सूझबूझ आणि मॅच्युरिटीने विचार केला तर योग्य निर्णय होईल. आता हा सगळा विजय सत्ता आणि संपत्तीचा असा आरोप करणं मला वाटतं अन्यायकारक पण आहे आणि योग्यही पण नाही आहे. राहिला प्रश्न सामनामधल्या लिखाणाचा. आमच्यामध्ये वैचारिक मतभिन्नता नसतानाही, मतभेद नसतानाही, आम्ही मित्रपक्ष असतानाही वारंवार प्रधानमंत्र्यांबद्दल, आमच्या अध्यक्षांबद्दल, नेत्यांबद्दल जे लिखाण सामनामध्ये लिहिलं जातं त्यातूनच आमच्यामध्ये दरी निर्माण झाली. जर आमच्याशी मैत्री ठेवायची असेल तर सामनामध्ये देखील जबाबदारीने लिखाण झालं पाहिजे याची काळजी शिवसेनेने जरूर घेतली पाहिजे.